अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, त्रिविध तापाची कराया झाडणी, भक्ता लागोनी पावसी निर्वाणी, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन. द्वैत सारुनी माळ मी घालीन, द्वैत सारुनी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेदरहित वारीसी जाईन, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा.
मी रेहाना लियाकत सय्यद, मुक्काम पोस्ट हजारमाची, तालुका कराड, जिल्हा सातारा. मी यशस्वी महिला महिला स्वयंसहाय्यता समूहाची अध्यक्ष आहे. मी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण उ- जीवन उन्नती अभियानात यायच्या आधी मी एक सर्वसाधारण महिला होती. नंतर मी उमेद अभियानात आले, मग त्याच्यात मी अन गट स्थापन केला. बारा मार्च दोन हजार तेवीस तारीख आम्ही गट स्थापन केला. त्याच्यात मी मला अध्यक्षपद दिले आणि नंतर मग आमच्या प्रेरिका मंदा लिमकर यांनी मला ग्रामसंघाचे सचिव केले. त्याच्यात मी ग्रामसंघाचा सी घेतला आणि त्याच्यात मी हा भेळ पाणीपुरी आणि जनरल स्टोअर्सचा व्यवसाय सुरू केला. लघु व्यवसायातूनच मी उद्योजिका म्हणून म्हणजे झाले आणि त्याच्यातून मला घरात घरच्यांनी पण मला सहकार्य केले. माझ्या मिस्टरांनी, माझ्या मुलाने, माझी सूनबाई, आम्हाला घरच्यांनी सगळ्यांनी मला सपोर्ट केला. मला माझ्या यशस्वी गटातील महिलांनी सुद्धा सपोर्ट केला. विशेष आभार मी मान मानते उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती उन्नती अभियान वे तालुका व्यवस्थापक माननीय निलेश पवार सर, प्रभाग समन्वयक माननीय ऐश्वर्या कुंभार मॅडम आणि आर्थिक सखी शिरोमणी नांगरे मॅडम आणि आमच्या प्रेरिका मंदा लिमकर, प्रमिला भोसले मॅडम, सना मुलानी मॅडम आणि आमच्या कस्तुरी प्रभाग संघाच्या अध्यक्षा साधना जाधव मॅडम आणि आमच्या कृषी सखी स्वाती माने मॅडम आणि यांनी सगळ्यांनी मला खूप चांगले सहकार्य केले. वेळोवेळी मला उद्योगासाठी सक्षम केलं आणि मी ह्याच्यातूनच माझी प्रगती झाली आणि मला ह्यांचे मी मनापासून धन्यवाद मानते ह्यांचे आणि ह्यांचे खूप खूप आभारी आहे मी. ह्यांनी मला इथून पुढंसुद्धा मला यांनी असेच सहकार्य करावे आणि मला पुढे उद्योजिका म्हणून सहकार्य करावे यांनी. ह्याच्यातच मी महिलांना सांगू इच्छिते की एक ध्येय धरा की मला उमेद अभियानात जायचं आहे, मला मोठी उद्योजिका बनायचं आहे आहे आणि दिल्लीला पुरस्कार घ्यायला जायचं आहे. आता थांबायचं नाही, आता थांबायचं नाही. जय उमेद, जय जय उमेद.
मागुनी ठेवला मागुनी ठेवला जाऊन महात्मा.